नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये अगदी पारंपरिक एक रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण करणार आहोत दिडक्याचं उसळ, जे की करायला खूप साधं सोपं आहे, अगदी कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतं आणि चवीला म्हणाल तर खूप छान याची चव आहे. पावसाची सुरुवात झाली की ह्या दिडक्याच्या शेंगाचे जे बी आहे ते शेतामध्ये रुजवले जातात आणि त्यानंतर श्रावण महिना आला की ह्याच्या ना कोवळ्या शेंगा आपल्याला मिळतात आणि कोवळ्या शेंगा मोडून त्याची भाजी बनवली जाते आणि ज्या शेंगा जून होतात तर त्यामध्ये असे दाणे तयार होतात आणि ह्याची आपण उसळ बनवतो. तर आज आपण तीच रेसिपी पाहणार आहोत, रेसिपी करणार आहोत. पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. चला प्रथम आपण ह्या दिडक्याच्या शेंगा कशा दिसतात ते पाहूया. तर हे बघा, अशा पद्धतीनं ना ह्या जून दिडक्याच्या शेंगा आहेत. इकडे आमच्या इकडे ह्याला दिडका असं म्हणतात, तुमच्या भागामध्ये ह्याला काय म्हणतात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण प्रत्येक भागानुसार कोणत्याही पदार्थाची नावं असतात किंवा शेंगांची नावं असतात ती पण वेगवेगळी असू शकतात. तर हे बघा, अशा पद्धतीनं ना यामध्ये असे दाणे तयार झालेले असतात. तर ते आपण हे सगळे सोलून घेणार आहोत आणि खूप छान ह्याची आमटीसुद्धा होते. ती सुद्धा रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. पावसाच्या सुरुवातीलाच ना ह्या शेंगांचं बी शेतामध्ये घातलं होतं आणि आता बघा ह्याच्या ना जून शेंगा आम्ही काढून आणलेल्या आहेत आणि म्हटलं चला आपण आज उसळ बनवतोय तर ती रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. तुमच्याकडे ह्या शेंगा जर असतील आणि तुम्ही ही रेसिपी कशी बनवत असाल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर सुरुवातीला ज्या कोवळ्या शेंगा लागतात ना तर त्या मोडून कशी भाजी बनवतात ना ती सुद्धा रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथे बघा ह्या सगळ्या शेंगा आहेत ना ह्या मी सोलून घेतलेल्या आहेत आणि इतके आपल्याला ह्या शेंगांमधील दाणे मिळालेले आहेत. तर आता हे बघा, ह्या अगदी कोवळ्या शेंगांमधील ना हे अशा पांढऱ्या कलरचे दाणे असतात. आता हे दाणे आहेत हे मी कुकरच्या भांड्यामध्ये घालून 3 ते 4 शिट्ट्या देऊन घेणार आहे, म्हणजे अगदी मऊ असे हे शिजतात. तर इथे बघा हे कुकरच्या भांड्यामध्ये घालून मी हे दाणे आहेत हे शिजवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघा अगदी पुरणासारखे मऊ असे हे शिजले गेलेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला मऊसर असे हे शिजवून घ्यायचे आहेत. आता चाळणीमधून हे सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि इथे बघा पाणी काढल्यानंतर आपण हे फक्त जे दाणे आहेत ना तेच घेतलेले आहेत. कढईमध्ये साधारण मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर इथं अगदी मोठ्या आकाराचा एक कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. जितका कांदा ह्या उसळमध्ये असेल तितकी उसळ खूप छान लागते. तर आता हा सगळा कांदा घालून घेतला आणि अगदी आता हा कांदा मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कारण कांदा जर आपण व्यवस्थित परतून मऊ केला नाही तर तो ना उसळ्यामध्ये अगदी करकर असा लागू शकतो. तर अगदी मऊ कांदा भाजला तर उसळ्याला जी टेस्ट येते ना ती खूप छान येते. त्यामुळे कांदा हा अगदी मऊसर असा भाजला गेला पाहिजे. तर बघा अगदी मऊसर ते असा मी हा कांदा आहे तो भाजून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने असा कलर येऊपर्यंत आपण हा कांदा भाजून घेणार आहोत.
तर इथे आपला हा कांदा आहे ना व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतली आणि इथं आपण घरचं लाल तिखट 2 चमचे वापरलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण आहे ते आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सगळे लाल तिखट आणि जे हळद आहे ते यामध्ये व्यवस्थित अशी मी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ. मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं परतून घेऊया. खूप छान याची टेस्ट येते. एकदा अशा पद्धतीने ना तुम्ही साध्या सिंपल पद्धतीने ही उसळ करून बघा, खूप चविष्ट लागते. तर आता हे सगळे उकडलेले दाणे आहेत ते यामध्ये घालून घेऊया आणि हे मिक्स करून घ्यायचं. बस इतकंच साहित्य आपल्याला लागलं होतं ही उसळ बनवण्यासाठी, जी की ही उसळ आहे ती खूप टेस्टी होते, शिवाय अगदी झटपट बनवून तयार होते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं ही दीडक्याची उसळ एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली होती हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला आता इथे ही उसळ आपली बनवून तयार झालेली आहे. ही उसळ तुम्ही चपातीसोबत आणि भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. पुढच्या वेळेला आपण ना ह्या शेंगांपासून आमटी कशी बनवायची ही सुद्धा रेसिपी पाहणार आहोत. खूप छान त्याची आमटी सुद्धा बनवून तयार होते. तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही उसळ नक्की करून बघा. तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. आणि हो, हा पदार्थ तुम्ही कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून पाहताय हे सुद्धा मला आवर्जून कमेंटमध्ये सांगा. तर बघा इथे आपली ही उसळ आहेत ना अगदी झणझणीत अशी बनवून तयार झालेली आहे, पाहता क्षणी खावीशी वाटणारी आणि ज्वारीच्या भाकरीसोबत तर ही उसळ अप्रतिम अशी लागते. तर एकदा ह्या साध्या सोप्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या अशा छानशा पारंपरिक आणि साध्या सोप्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहता येतील आणि करतासुद्धा येतील. तर पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा एका पारंपरिक रेसिपीसोबत, झटपट होणाऱ्या पण चटपटीत अशा रेसिपीसोबत आणि खूप स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.